बबन चुकलाय डेमो करायला. पहिल्यांदा ही जोरात पळतात आणि परत मग काम दिलं. आभ्या जाऊ दे पुढं. ए चड्डीला हात पुसणार. पळते नको नादाला. कुठं निघालायस तू? पोरं कुठं आहेत, तू कुठं आहेत? आवाज येतोय का पायाचा? जाऊ दे, मागणं मागणं जाऊ दे. पुढं बॉडी टाकायची, पुढं बॉडी टाकायची, पुढं बॉडी ठेवायची. अभ्या सुट्टी देऊ नकोस, सुट्टी देऊ नकोस. थांबव जरा. चल चल चल, जोरात जोरात जोरात, शेवट जोरात वळव गाडी. चल जोरात. काय गाडी वळवती. चल जोरात चल. आर्यन व्यवस्थित पळायचं, व्यवस्थित पळायचं. अक्षा इथनं खरं वाढायचंय, मगाशी वडलंस तू. आणि वड वड वड. चला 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 वडा. अक्षा आता इथनं खरं वाढायचं. वड, तुझ्यासाठी थांबलेलो मी. वड चल, टायमिंग आलं पाहिजे अक्षा. शाबास अक्षा, शाबास. इथनं खरं वाढायचं, थकायचं नाही अजिबात. अक्षा गुड. जातो पुढं मी. हा टायमिंग कव्हर झालं पाहिजे आज. खच्चून खच्चून वड. आर्यन नेल्या कुठं आहे? शिवम, आब्या, आब्या चल, आब्या चल. ए भैया चल, वड वड. ए लातलीन वड चल. ए तू वड वड पिशा वड जोरात चल. पिशा वड, पिशा वड, पिशा वड चल. कवर होणार नाही एवढ्या वेळात. चल वड जोरात, वड जोरात चल, वड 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 लवकर वड वड जोरात. सोनार लांब घ्यायचं असतं, व्हिडिओ मध्ये ते येत नाही. वड चल जोरात, तिथनं शेवट कर, चल जोरात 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 फास्ट. वड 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 चल वड वड. बोल
440.
काय 446. तुझ्यावर तू करीत बसले, वडीत बसले त्याच्यावर.
5-2, 5-3, 5-4,
वड चल पाटील.
5-9,
वायब्या वड, वायब्या वड, वायब्या वड.
5-16, 5-18,
हा वड आब्या, वड आब्या वड. हा
5-26, 5-27,
आयुष वड, आयुष.
5-31,
आयुष वड की शेवटला. हा
5-37, 5-38,
डॉन रॉय हा चल. किती?
5-44,
5:44. चांगला अन्यान खेचलं की.
5-48, 5-51, 52, 53,
हा बबन बबन बोल बबन.
10-2,
चले
6 12.
चल.
6 18.
चला.
6 23.
फिजिकलला रोज येत असतं रोज. जास्त व्हायला लागलं की आयडिया करतोयस, थांबतोयस तिकडं. चल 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 परत्या चल. हा.
6 46. 6 51.
अक्षाचं किती आलं? अक्षाचं.
7.
वाढलं ना?
22.
किती?
6 22.